स्मार्ट सिटीच्या कामकाजाचे एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी याबाबत नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाकडून महसूल आयुक्त नाशिक विभाग यांना निवेदन देण्यात आले. केंद्र सरकारने देशभरातील शंभर स्मार्ट सिटी करण्याचे नियोजन केले होते. त्यात नाशिक शहराची निवड झालेली होती. मात्र शहरांमध्ये मनमानी कारभार करणाऱ्या स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांमुळे संपूर्ण शहराचे वाटोळे झाले. हजारो कोटी रुपये पाण्यात गेल्याचा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे.
नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या वतीने माननीय महसूल आयुक्त साहेब नाशिक विभाग यांना आज आम्ही एक निवेदन दिलं. नाशिक शहरामध्ये स्मार्ट सिटीनी जो बट्ट्याबोळ केला, या स्मार्ट सिटीची एस I T मार्फत चौकशी व्हावी असे आम्ही नाशिक शहर काँग्रेस सेवा दलाच्या माध्यमातून त्यांना निवेदनाद्वारे पत्र देऊन त्यांना विनंती केली आहे. नाशिक स्मार्ट सिटीने सुमारे एक हजार कोटी रुपये हे केंद्र सरकारने जे प्रोजेक्ट होतं त्यामध्ये एक हजार कोटी रुपये हे पाण्यात गेले स्मार्ट सिटीचे. आणि या स्मार्ट सिटीने आता काल परवाच एक नवीन प्रकार उघडीस आलं. त्यामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली नादामध्ये बाराशे कोटीचं भूदंड या रामकल पथकासाठी यामुळे बसला आणि अशा चुकीच्या पद्धतीने जे काम केलं स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर कडक शासन व्हावं याकरता एस I T नेमावी अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आहे.
यावेळी अध्यक्ष वसंत ठाकूर, सिद्धार्थ गांगुर्डे, राजू बनसोड, उमेश दासवानी, पोपटराव हगवणे, रणजित परदेशी, सुभाष पाईकराव, सुहास गांगुर्डे, दशरथ साळवे, गणेश घोडेराव, दशरथ साळवे, ज्ञानेश्वर चव्हाण यांच्यासह काँग्रेस सेवा दलाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.